तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता मी इलय गांगेश्वर मंदिर बुरंबावडे इकडे. तर सव्वीस डिसेंबर का इकडे आमचो सप्ताह. तर तुम्ही सर्वांनी आमच्या सप्त्याक उपस्थित राहून आमच्या सप्त्याची शोभा नक्कीच वाढवा. आणि आता इकडे सगळे ग्रामस्थ बुरंबावडे गावातील काम साफसफाई करूसाठी इले. चला तर जाऊन बघूया काय करतात त्यात. तर बघा आता मी इलय मंदिराच्या प्रवेशद्वाराकडे, श्री गांगेश्वर मंदिर बुरंबावडे. बघा आता यावर्षी यार गडग्याचं काम केलेला. बघा एक नंबर भारी असं वाटता, पूर्ण निसर्ग सौंदर्य असं आमचं हे मंदिर हा. तर बघा आज सगळे ग्रामस्थ काम करतात. चला बघूया. तर हे बघा, हे बघा सगळे इकडे काम कामाक लागले आहेत. मस्तपैकी टकाटक असा करणार आज. हे बघा इकडे लेवल करूचं काम चालू आहे. हे बघा गावातले, आमच्या गावातले सगळे ग्रामस्थ इकडे एकजुटीने काम करतात. इकडे माती टाकतात सगळे. बघा सगळे जोरात कामाक लागले आहेत, एकदम जोरात. तर बघा आता मस्तपैकी स्वप्नील पण जोरात काम करता. हम्म तर आता मी जरा जातोय पुढे. बाळ काका पण जोरात कामाला लागलो, लेवल करता माती याची. हा हा तर बघा भरपूर अशी माणसं आहोत. तर आता सत्तावीस सव्वीस तारखे भरपूरच येतील. मस्तपैकी असा केलाय चक्का चक्का. आता एकच नंबर असा दिसता, काय माहिती. तर आता बघा इकडे मस्त बघा ह्या आमचं मंदिर गांगेश्वर मंदिर बुरंबावडे. इकडे पण कलर काम चालू आहे मंदिरात, तर आत जाऊन बघूया. आणि इकडे बघा मस्तपैकी चाफ्याचं झाड आहे सुरुवातीकच, ते का मस्तपैकी चौतर बांधलेलं.
बघा मस्तपैकी असा बसूसाठी मस्त चौतर हा. ह्या एक झाडाक चौतर हा. तर अशी चार पाच झाडांका चौतर केलेलो हा. हा, तर आता बघा मी आज जातोय मंदिरात. हा, तर बघा आता इकडे कलर काम चालू हा. पेंटर बघा, हे पेंटर जोरात काम करतात.
चिठ्ठी देऊ जाऊचा येतं आता.
कोणाकडं?
पुऱ्या एका भजन मंडळ कोकेश्वराचं माहिती आहे तुका?
नाही. चला, काय मग जोरात काम चालू हा? होय कधी?
होईल, पूर्ण होईल उद्या, उद्या परवा फायनल.
हा हा, उद्या परवा फायनल होणार.
लगेच फायनल, टेन्शन घेऊ नका.
हा. तर बघा आता इकडे द्वारपाल रंगून झाला. आता मी जाते मंदिरात आत, तर दर्शन घेऊया. तर आता आम्ही दर्शन घेतोय. बघा इकडे मस्त. तर आता इकडे निमंत्रित भजनी बुवांका चिट्या देवचा विषय चालू हा. प्रत्येक गावोगावी जाऊन चिट्या देवचे लागणार भजन मंडळांका. आता मंदिराचा परिसर तुमका दाखवतोय. जबरदस्त असा मस्त की झाड आहोत. ते झाडाक कट्टो पण गेलेलो हा प्रत्येक झाडाक. चला तर आता बघा इकडे गेट हा छोटोसो. इकडे मस्त पूर्ण गडगो हा. आणि ह्या आमचा मंदिर, ह्या तर काय तुमका माहितीच हा. तर इकडे लेवल केलं त्या पाय जरा मस्तपैकी फिरो बिरो फिरो बिरो मस्त जागा झाली हा. बघा इकडे बेलाचं झाड हा समोर आणि हे छोटे हे देव होत. तर बघा असं आता मी फिरतोय पूर्ण. यांचो पण विषय काहीतरी गंभीर हा. आणि असं आमचा हे परिसर. तर बघा दादू इकडे पाणी भरता देवासाठी आणि खाली सगळे काम करतो. तर आज आमका भजनाची चिठी सगळ्या देवचो आज आमच्याकडे कॉन्ट्रॅक्ट हा आमच्या दोघांकडे. तर आता आम्ही जाणार आहोत चिट्टी वाटू प्रत्येकाच्या गावात जाऊन, म्हणजे ते भजन मंडळ घेऊन आपल्या आमच्या सप्त्याक येणार.
चिठ्ठी आवडतो.
आता पूर्ण बघा, तुमका पूर्ण परिसर दाखवतोय. आता परत मी इलय खाली गेट गेटकडे. आणि इकडे जबरदस्त लेवल केला नाही हा, सगळेच कामाक जोरात लागले त्यामुळे झाला लगेच मस्त लेवल केला नाही. अशा प्रकारे बऱ्यापैकी साफ झाला. तर आता इकडे मस्तपैकी रस्तो धुतच होत पाणी मारून, म्हणजे एकदम टकाटक होत. आणि आता आम्ही जातो जरा बाहेर, आमचं काम आहे दुसरा.